भंडारा शहरातील बसस्थानक समोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने परिवहन विभागाने केलेल्या दरवाढीचा निषेध करून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट भंडारा तालुक्यातर्फे दिनांक 28 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान भंडारा शहरातील बसस्थानक परिसरात राज्यात परिवहन विभागातर्फे झालेल्या दरवाढीचा निषेध करून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये परिवहन विभागाने एसटीची केलेली दरवाढ त्वरित मागे घ्यावी, एसटी बसेसच्या स्थितीत सुधारणा करावी, मोडकळीस आलेल्या घाणेरड्या झालेल्या शिवशाही बसेस बंद कराव्यात या मागण्यांचा समावेश होता. या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे भंडारा जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे, तालुका प्रमुख ललित बोंद्रे, शहर संघटक शैलेश खरोले, उपशहर प्रमुख सुधीर उरकुडे, राकेश आगरे, तालुका समन्वयक तिलक सार्वे, उपतालुका प्रमुख गुरुदेव साकुरे, टोमदेव तितिरमारे, राजू नान्हे, विभाग प्रमुख विजय धकाते, अनमोल कांबळे, अजय लुटे, लोकेश वैद्य, सुनील गायधने, देवा मेहर, अरविंद हुकरे आणि अन्य शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.